नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मुलांच्या डब्यासाठी पराठे. त्यासाठी इथं मी मेथीचे पराठे बनवणार आहे. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी इथं मी एक मूठ मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता आपल्याला ती मेथी छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. मेथीची भाजी खात नाहीत तर त्यासाठी आपण आज इथे मेथीचा पराठा बनवणार आहोत. इथे आपली मेथी कापून झालेली आहे. आता आपल्याला इथे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण अडीच प्लेट गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये तुम्ही तांदूळाचं पीठ तसंच एक चमचा बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ पण टाकू शकता. पर इथे मी हे पराठे फक्त गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. इथे तुम्ही मेथीचं प्रमाण पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला इथे दोन चमचे धना पावडर घालून घ्यायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा हळद, हळद घातल्यानंतर आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे मी आलं लसूण आणि हिरवी मिरच्याची पेस्ट बनवलेली ते टाकून घेणार आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरं हे हातावर छान असं क्रश करून यामध्ये घालून घ्यायची आहे. हे तुम्ही ओवा व जिरं याची पावडर पण वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी करून हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ झाकून एक पंधरा मिनटं असंच आपल्याला मुरत ठेवायचं आहे. इथे पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपल्याला या पिठाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर आपल्याला हे पीठ परत छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ छान असं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तेल लावल्याचा एक फायदा आहे की पीठ आपलं अजिबात हाताला चिटकत नाही, त्यामुळं पिठाला तेल लावणं ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपलं छान असं मऊसूत पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे पराठे बनवून घेणार आहोत. पराठा लहान मोठा कुठल्या आकाराचा बनवायचा आहे त्या आकाराचा. इथे मला पराठा मीडियम साईजचा बनवायचा आहे, त्यामुळे मी हा गोळा मीडियम आकाराचा बनवलेला आहे. तवा पण गरम होत आहे.
इथे मी पराठ्याचा उंडा कोरड्या पिठामध्ये बुडवलेला आहे, त्यामुळे आपलं पीठ पोळपाटाला चिटकणार नाही. इथे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचा तुम्ही पराठा लाटू शकता. वरतून मी थोडंसं कोरडं पीठ लावलेलं आहे, आपला पराठा चिटकू नये यासाठी. इथे तुम्ही पाहू शकता आपली मेथीची भाजी पूर्ण पराठ्यामध्ये छान अशी पसरली गेलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असा गोल गरगरीत आणि पातळ लाटला गेलेला आहे. आता आपल्याला पराठ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण हा पराठा आपला पहिला आहे, त्यामुळं तव्याला चिटकणार नाही, त्यामुळं आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या पराठ्याला आपल्याला असं तेल लावायची गरज नाही. तुम्हाला इथे तेल वापरायचं नसेल तर तुम्ही इथे तूप पण वापरू शकता. इथे आपल्याला तेल लावलेली बाजू खालच्या साईडने टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्या पराठ्याला हलकेसे बबल्स आलेले आहेत. आपण पराठा उलटून घेणार आहोत. आता आपल्या खालच्या साईडनं पण पराठा छान असा भाजला गेलेला आहे. आपण पराठा उलटून घेतलेला आहे. आता आपल्याला पराठ्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही उलटण्याचा पण वापर करू शकता. तेल लावल्यानंतर परत आपण हा उलटून घेऊ आणि परत इकडच्या साईडनं पण तेल लावून घेणार आहोत. पराठा आता आपण उलटून टाकणार आहोत आणि आपल्याला हा पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असा खरपूस भाजून तयार झालेला आहे. आता आपण तो पराठा काढून घेणार आहोत. इथे आपला मुलांच्या डब्यासाठी मस्त असा गरमागरम मेथीचा पराठा तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही दही, सॉस, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं याच्याबरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट असा हा लागतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.